सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील साखर कारखान्यांना ऊसतोडणी मजूर पुरवण्याचे कबूल करून 42,25,000 रुपये घेऊन गेले, मात्र मजूर पुरवले नाहीत. या प्रकरणी बेलवंडी पोलिसांनी 3 जणांना अटक करून 1,80,000 रुपये जप्त केले आहेत. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने राज्य मागासवर्गीय आयोगाच्या वतीने राज्यभरात राबवली जाणारी सर्वेक्षण मोहीम प्राधान्याने व वेळेत पूर्ण करण्याबाबतचे निर्देशन राज्याचे महसूल, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सर्व विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांना दिलेत. मुंबई मंत्रालय येथे बुधवारी झालेल्या महसूल विभागाच्या बैठकीत ते बोलत होते. श्रीरामपुरात पतंग व मांजा विक्रेत्यावर नगर परिषदेने छापा टाकत पोलिसात गुन्हा दाखल केला. नायलॉन मांजा विक्रेत्यांवर नगर परिषदेमार्फत कडक कारवाई केली जाणार आहे. केंद्र शासनाच्या एका निर्णयाने यापुढे स्थानिक स्वराज्य संस्थानांमधून केली जाणारी सर्व खरेदी ही JEM पोर्टलवरून करणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या B1 आणि कोटेशनचा खेळ आता पूर्णपणे बंद होणार आहे. बचत गटाच्या महिलांना आर्थिक ताकद देणाऱ्या व वर्षभर महिला बचत गट ज्या पर्वाची आतुरतेने वाट पाहत असतात तो गोदामकाठ महोत्सव माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी जिल्हा चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने शुक्रवारी जानेवारीपासून मोठ्या उत्साहात सुरू होणार असल्याची माहिती गौतम बँकेच्या माजी संचालिका तथा प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ पुष्पाताई काळे यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या सेस फंडामधून 2017 आणि 18 पासून आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना शेती उपयोगी साहित्य खरेदीसाठी प्रत्येकी 50,000ची मदत दिली जात आहे. राज्यात सर्वात प्रथमच नगर झेडपीने हा उपक्रम राबवला आहे. या पार्श्वभूमीवर 2022 आणि 23 पर्यंत 137 कुटुंबांना अशा प्रकारे मदत देण्यात आली आहे. यामुळे शेतीसाठी उपयुक्त असणारे बियाणे, खते, औषधे, अवजारे, विद्युत मोटार, PVC pipe, दूध काढणी यंत्र, ट्रॅक्टर चलते अवजारे खरेदीसाठी अशा कुटुंबांना हातभार लागणार आहे. नेवासा शहरात होणाऱ्या चोऱ्यांच्या निषेधार्थ नागरिकांच्या वतीने नेवासा पोलीस ठाण्यावर मूक मोर्चा काढण्यात आला. शहरात रात्रीच गस्त सुरू करावी, ठिकठिकाणी CCTV कॅमेरे बसवावेत अशी मागणी करण्यात आली आहे.
मराठा समाजाशी आमचे वैमनस्य किंवा दुश्मनी नाही. मी सुद्धा 31 वर्ष शरद पवार व आता अजित पवार यांच्यासोबत काम करतोय. माझ्या मनात राग किंवा विष असते तर कधी त्यांच्यासोबत काम केले नसते. त्यांच्याबरोबर राहून अनेक मराठा आमदार, खासदार यांना निवडून आणण्यासाठी जीवाचे रान मी केले, असे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ म्हणाले. काल संगमनेर शहरातील जय जवान चौकात सकल ओबीसी संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान कुसुम योजनेअंतर्गत सौरपंपासाठी ऊर्जा करणाऱ्या अनेक शेतकऱ्यांच्या भ्रमणध्वनीवर फसवे संदेश पाठवले जातात. यातून शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची शक्यता असून या संदेशापासून सावधान राहावे, असे आवाहन महाऊर्जाचे अप्पर महासंचालकांनी केले असल्याची माहिती ahmednagar जिल्हा व्यवस्थापक लीना कांबळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.